काय पाऊस नुसता पडतो इकडं बघा आमच्याकडं. हे आहे चालू आहे आमची नवलेवाडी आहे. मग पाऊस सगळीकडे चालू आहे. हे बघा त्या तालीतून पाऊस पाणी बाहेर आले. काय या पावसाचं तर काय खरं नाही, भरपूर पाऊस पडतोय आणि तलावालाही पूर आलेला आहे. आणि पाऊस काही दोन तीन दिवस झालं उघडलेला नाही. इकडं बघा हे आणि आमचं गाव आहे, एवढंच आहे, एवढंच गाव आहे आमचं. हिरवंगार दुसरं महाबळेश्वर आहे आमचं. बघा हे दोघं चाललं तलाव पाणी बघायला. मस्त आहे की पाणी पडलंय आणि निसर्ग बघा किती मस्त आहे. दुपारची वेळ आहे तर सगळं हे झालंय, बघू शकता. आणि आम्ही इकडं छत्री घेऊन थांबलोय कारण की पाऊस येतोय. तीन चार दिवस झालं पाऊसच बंद नाही, त्यामुळं लय अवघड झालंय. त्यामुळे बघा इकडं इथं गोठा आहे आपला, ते चिंचेचं झाड आहे निवांत. इकडं पावसात आलोय थोडंसं, झिमझिम आहे, मोठा काय पाऊस नाही, पण ही बघा इकडून पाणी वाहतंय. इकडून तलव्याला पाणी, तलव्यातनं बाहेर पडले पाणी बघा, असं डोंगरातून पाणी येते. तर बराच पाऊस चाललाय आमच्याकडून. आणि तुम कुठं कुठं पाऊस आहे ते कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर भरपूर पाऊस आहे, कारण की चार दिवस झालं पाऊसच उघडला नाही. चार दिवस झालं पाऊस उघडला नाही आणि ही नको झाले पावसानं. तर हे असतं बघा गावाकडचं आयुष्य, मस्त बाकी. कसं दिसतंय आमचं गाव, दोन्ही डोंगराच्या मध्ये वसलेलं आहे. एक प्रकार कोकणच झालं इकडं.